मागील वर्षी राज्यात तूर खरेदी उडालेला फज्जा सगळ्यांच्याच लक्षात आहे, पण याच तूर खरेदीचं नवा गोंधळ आता तब्बल 7 महिन्यांनी समोर येतोय. कारण ज्या खरेदी विक्री समितीनं शेकडो शेतकऱ्यांकडनं तूर खरेदी केली तर समितीनं तुरीचे चुकीचे दर शेतकऱ्यांना दिलेले नाहीयेत ना, हा प्रश्न आहे. त्या उलट आता शेतकऱ्यांना तूर परत नेण्याचं अजब फरमान बजावण्यात आलंय, ज्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. नेमकं काय प्रकरण आहे बघा. तूर उत्पादक शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा, शेतकऱ्यांना तूर परत नेण्याच्या सूचना. 7 महिन्यांनंतर खरेदी विक्री समितीचं फरमान. राज्यातील 668 शेतकऱ्यांसमोर विचित्र संकट. हे आहेत वर्धा जिल्ह्यातील लोणसावळी गावातील शेतकरी पंढरी अण्णाजी अवघुडे. अवघुडेंनी 7 महिन्यांपूर्वी खरेदी विक्री संस्थेला 7 क्विंटल तूर विकली होती. तुरीच्या मोबदल्यासाठी अनेक चकरा मारल्या. तूर विक्री झाल्यानं कधी ना कधीतरी चुकारा मिळेल अशी त्यांना अपेक्षा होती, पण आता तब्बल 7 महिन्यांनी सरकारी यंत्रणेनं ऑनलाईन ऑफलाईनचा घोळ घालत त्यांना मोबदल्याऐवजी विकलेली तूरच परत नेण्याचा फरमान बजावलाय.
आहे साहेब माझ्याकडे पाहून घ्या, काटापट्टी आहे माझ्याकडे. आणि हे म्हणते का ऑफलाईनवर माल आहे. सांगा आता हे 7 क्विंटल 18 किलो माल आहे माझा आणि हे म्हणते का ऑफलाईनवर आहे. सांगा आता हे काटापट्टी आहे माझ्यापाशी, काटापट्टी आहे दुसरी लगेच हे सौदापट्टी आहे साहेब माझ्यापाशी, पाहून घ्या. आणि हे म्हणते का ऑफलाईनवर आहे, सध्या पूर्ण पट्टी आहे माझ्यापाशी. हे म्हणते ऑफलाईनवर, ऑफलाईनवर कसा आहे बा माझा माल?
असं सूचनापत्र केवळ पंढरी अवघुडे या एकाच शेतकऱ्याला मिळालं असं नाहीये, तर अख्ख्या महाराष्ट्रातील शेकडो तूर आणि हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना तब्बल 7 महिन्यांनंतर उत्पादन वापसीचं हे विचित्र पत्र पाठवण्यात आलंय, ज्यात वाशिम जिल्ह्यातील 23 तूर शेतकऱ्यांची 457 क्विंटल तूर, 127 हरभरा शेतकऱ्यांचा 2426 क्विंटल हरभरा, अमरावती जिल्ह्यातील 35 शेतकऱ्यांची 807 क्विंटल तूर, 9 शेतकऱ्यांचा 173.8 हरभरा, बीड जिल्ह्यातील 346 तूर शेतकऱ्यांची 4196.41 क्विंटल तूर, 21 हरभरा शेतकऱ्यांचा 253 क्विंटल हरभरा, बुलढाण्यातल्या 76 तूर शेतकऱ्यांची 1149.21 क्विंटल तूर, जळगावमधल्या 32 शेतकऱ्यांची 376.50 क्विंटल तूर, नांदेड जिल्ह्यातल्या 148 तूर शेतकऱ्यांची 1756 क्विंटल तूर, वर्ध्यातल्या 8 तूर शेतकऱ्यांची 113.85 क्विंटल तूर, एकूण 668 तूर शेतकऱ्यांची 8,856.75 क्विंटल तूर, 157 हरभरा शेतकऱ्यांचा 2,852.8 क्विंटल हरभरा यांचा समावेश आहे. मागील हंगामात हमी भावात होणारी शासकीय तूर खरेदी चांगलीच गाजली होती. ज्यांना जमलं त्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीनं नाव नोंदणी केली आणि त्यानंतर त्यांच्याकडून तूर खरेदी झाली. सुरुवातीला सरकारनं ऑनलाईन नोंदणी न करणाऱ्या शेतकऱ्यांच्या तूर खरेदीस नकार दिला होता, पण त्यानंतर काही बाजार समित्यांमध्ये मात्र हमी भावात तूर स्वीकारण्यात आली. खरेदीच्या पावत्या देण्यात आल्या, सौदापट्टी झाली. त्यामुळे कधी ना कधी आपल्याला तुरीचे पैसे मिळतील अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती. पण आता 7 महिन्यांनी पुन्हा एकदा ऑनलाईन खोड काढण्यात आले.
ऑनलाईनमध्ये 8 शेतकऱ्यांची वर्धा खरेदी विक्रीने खरेदी केली आहे, परंतु त्यांना स्पष्ट सूचना असताना सुद्धा आणि गव्हर्नमेंटच्या GRमध्ये हे होतं की त्यांचं रजिस्ट्रेशन केल्याशिवाय कोणत्याही शेतकऱ्यांचा माल खरेदी करू नये, तरी पण त्यांच्याकडून ते झालं आहे असल्यामुळे तो माल शासनाने परत देण्यास इथे आपल्याला कळवलं आहे. त्याप्रमाणे आपण त्या सब एजंटसोबत कारवाई केलेली आहे.
तूर खरेदी विक्री समितीच्या घोळानं शेतकरी संकटात सापडला असून अशा खरेदी विक्री संस्थांना काळ्या यादीत घालण्याची मागणी शेतकरी करू लागलेत.
यायनं तर बरेचशा पैसे खाल्ले तिथं, शेती ग्रेटरनं सुद्धा पैसे खाल्ले. माझ्या देखता आमच्या गावातले माल मापले त्यानं, खड्याचे कांड्याचे खड्याचे खुड्याचे मुलांना सुद्धा मापले यानं. माझ्या मालाले 3 चायण्या लावल्या त्यानं, 3 चायण्या माल एक दान एक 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 चांगला माल का आला त्यानं, 1 क्विंटल 60 किलो माला मुलन भरली तिथं इकली म्या, जे ते मार्केटमध्ये फिरते त्यानं घेतली माली 1 क्विंटल 60 किलो तूर भरली ते मुलन. सांगा 3 चायण्या मारल्या मी सांगा बरं. आणि आता म्हणते ऑफलाईनवर आहे माल तुमचा डाऊन आहे, म्हणजे सांगा आता का करणार आहे आम्ही? आज म्हणजे आत्महत्या करायची पाळी आली ना आता.
एकंदरीतच तब्बल 7 महिन्यांनी शेतकऱ्यांचे चुकारे न देता तूर परत नेण्याच्या सूचना दिल्यानं पुन्हा एकदा तूर खरेदी घोळ उघड झालाय. त्यामुळे या हंगामातील ऑनलाईन खरेदीवर पुन्हा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे या हंगामातील ऑनलाईन खरेदीवरती पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालाय. Chetan Vyas, TV9 Marathi, Wardha.